कुरणखेड पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या आदर्श ग्रामपंचायत कोळंबी येथील प्राथमिक आरोग्य शाळेला भाजपाच्या पंचायत समिती सदस्या सुषमा ठाकरे यांनी अकस्मात भेट दिली असता ग्रामीण विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कसा संघर्ष करावा लागतो व प्रशासनाचे कसे दुर्लक्ष होत असल्याचे यावेळी निदर्शनास आले. नुकतेच येथील जिल्हा परिषद शाळेला पटसंख्येच्या बाबतीत जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक प्राप्त झाला आहे. मात्र ही शाळा गावापासून एक किलोमीटरपेक्षा जास्त दूर असून गेल्या अनेक दिवसापासून हा रस्ता अतिशय खराब आहे. पावसाळ्यात या रस्त्यावर चिखल होत असल्याने लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. येथे एकूण इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत वर्ग असून शिक्षक मात्र तीनच आहेत. त्यामुळे सात वर्गांना शिकवताना येथील शिक्षकांची चांगलीच पंचायत होत आहे. त्यामुळे या ठिकाणी अतिरिक्त शिक्षक देण्याची गरज आहे. या शाळेतील शिक्षणाचा दर्जा पाहून खासगी शाळेतून विद्यार्थी या ठिकाणी प्रवेश घेत आहेत. प्रशासनाने यात जर लक्ष घातले तर ही शाळा या परिसरात आदर्श शाळा म्हणून पुढे येऊ शकते. त्याकरिता सर्वतोपरी सहकार्य करण्याचे तसेच समस्या याबाबत दाद मागितली जाणार असल्याचे प्रतिपादन यावेळी पंचायत समिती सदस्या सुषमा प्रशांत ठाकरे यांनी केले. यावेळी त्यांच्या समवेत सरपंच सचिन चक्रनारायण, उपसरपंच अतुल पुंडेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माजी सैनिक सुनील शिराळे, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष गणेश तळोकार, सतीश तळोकार, अमोल बढे, विकी खांदे, महेश खांदे, पवन कुलकर्णी, श्रीकांत बढे, सरला सराटे, मुख्याध्यापक बोचरे, शिक्षिका खराटे आदींची उपस्थिती होती.
कोळंबी येथील रस्ता अतिशय खराब झालेला आहे. शाळेपासून रस्ता एक किलोमीटर असून त्या लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी त्रास होतो, पावसाळ्यातसुद्धा त्रास होतो. त्यासाठी रस्ता करण्यात यावा. त्या शाळेमध्ये वर्ग पहिली ते सातवीपर्यंत वर्ग असून तेथे शिक्षकांची गरज आहे, तेथे शिक्षक देण्यात यावे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.